खुशबूला जेव्हा सांगितलंस तेव्हा तिचे काही रिएक्शन होते आणि जसं मी म्हटले की ते पण याच फील्डचे आहेत, तर तिने काही असं समजवण्याचा किंवा सांगण्याचा किंवा टिप्स असं आपण म्हणतो की ही गोष्ट थोडी सांभाळून कर किंवा असं काही असं काही तिने सांगितलं?
तिने, मी तिला सांगण्याआधी तिलाच कळलं होतं.
माहिती होतं. हो.
सिन्स ती माझी मोठी बहीण आहे, तिची ऑब्झर्वेशन माझ्या बाबतीत जरा जास्तच ऍक्टिव्हेटेड असतं आणि तिलाच आधी कळलं होतं की तुला माहिती आहे ना काय होतंय ते, असं तिचं पहिलं वाक्य होतं.
<laughs>
मी म्हंटल हो हो मला कळतंय मी काय करते. सो आम्ही त्या बाबतीत नेहमी खूप क्लिअर आहोत लव्ह लाईफ्सना घेऊन एकमेकींशी. तर तिला हा खूप जास्त आवडायचा आणि हा तिच्यासाठी लहान भावासारखा आहे, खरंच सांगते, त्यांचं रिलेशन तसं आहे. ह्याला कायम मोठी बहीण हवी होती, he is a single child, तर त्याला खुशबूच्या रूपात एक मोठी बहीण मिळाली आहे, त्याला हवी होती तशीच. तर खुशबूने मला पहिल्यांदा हेच म्हटलं होतं, मग तिला आवडतो हे मला माहिती होतं, फक्त ती एक फेज असते ना to make it official. So मी तिला म्हटलं होतं हो मला माहिती आहे काय आहे ते. आणि मग ॲज एव्हरीबडी सेड, जेव्हा मी म्हटलं की हां आता we have decide to go ahead with this, so ती म्हणाली होती हां मला माहिती होतं. <laughs>
<laughs> पण आम्हाला ना सगळ्यांना चौघांचा तुमचा बॉन्ड खूप आवडतो, म्हणजे खूप छान असतं की तिच्याकडनंही तुमच्यासाठी कौतुकाची थाप असते, तुमच्याकडनंही त्यांच्यासाठी कौतुकाची थाप असते. जेव्हा हा बॉन्ड तयार झाला आता किती छान वाटतं, कम्फर्ट झोन तर आता खूप चांगला झालाय.
अरे खूप गोड आहे, खूपच खूप. म्हणजे काय ना, मी ती मोठी बहीण वगैरे हे म्हणाली ते आहेच, ती फॅक्टर्स आहे, पण तिचं आणि माझं relation over the period of time इतकं छान ग्रो होत चाललं आहे की ती माझी मैत्रीण पण आहे. मी मला काही गायडन्स हवा असेल तरी मी तिला विचारतो, कुठलाही प्रॉब्लेम झाला तरी मी तिला फोन करतो, यार असं असं आहे. आणि तिचं सजेशन किंवा तिचं म्हणणं खूप मॅटर करतं आणि ती योग्य वेळेला ते ती इतकं करेक्ट काहीतरी सांगत असते.
हा, जेव्हा आम्हाला एखाद्या ऍडवाइसची गरज असते आम्ही तिच्याकडे जातो, कारण ती एक खूप स्ट्रेट आणि क्लिअर ऍडवाइस देते, ब्रुटली ऑनेस्ट आहे ती.
हा, ती ब्रुटली ऑनेस्ट तिचं ओपिनियन देणार, मग ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, आणि त्यात काही असं फिल्टर करून बोलत नाही, त्याच्यामुळे आपल्याला छान वाटतं. आणि संग्रामच्या बाबतीत ते संग्राम माणूस म्हणून इतका वेगळा, इतका गोड आहे की म्हणजे फार कमी लोक असतात संग्राम सारखी.
हो, त्याच्यासारखा इगोलेस माणूस शोधून सापडणार नाही.
तो तो नाही मी बघितलंच नाही. त्याच्यामुळे अशी अशी पॉझिटिव्ह सोल्स असल्यानंतर ते बॉन्ड तो खूप आपोआपच होतो.
हो
आणि मला असं वाटतं हे जे ऑर्गॅनिकली झालेले बॉन्ड असतात ते असे टिकतात, त्याला टिकवावं नाही लागत.
हो, म्हणजे आम्ही चौघे एक चांगलं फ्रेंड्सच्या ग्रुप सारखे आहोत, म्हणजे रिलेटिव्ह पेक्षा.
राईट.
म्हणजे आता
आणि आधी तसंच होतं ना की ही मैत्रीण होती, हिच्या याच्याने सोना खुशबू मैत्रीण झाली, संग्राम मित्र झाला, आणि लग्न आधी हा
हा लग्नाआधी संग्राम माझा मित्र होता, आता संग्राम माझ्याशिवाय खूप मोठा आहे तसा, म्हणजे पाच वर्षांचा आमच्यामध्ये गॅप असेल.
बरोबर.
तर मला आठवतं लग्नामध्ये सुद्धा, त्या दोघांच्या लग्नामध्ये आमच्याकडे एक पद्धत असते, पाय पाण्यावर पा- अ, पायावर पाणी असं टाकतात काहीतरी आहे. तर अ, गुरुजी म्हणाले ह्यांच्या पायावर पाणी सोडा. म्हटलं कोण, संग्रामच्या? तर म्हणे संग्राम नाही, अहो म्हणा. <laughs> मी म्हटलं सॉरी सॉरी, म्हटलं अरे याचं लग्न आहे, आपण आज आज खूप रिस्पेक्ट देणं एक्सपेक्टेड आहे. सो पण तसं आमच्यामध्ये तसं अजिबात नाही. संग्राम म्हणजे इतका इझी गोईंग माणूस आहे ना, इतका की तो कोणाशीही मैत्री करू शकतो, त्याला काहीच फरक पडत नाही तो कुठे आहे काय आहे, तो नेहमी आहे तसा असतो.
येस.
आणि त्यामुळेच.
बरं, तो इतकी अं, काहीही विचार न करता समोरच्याला इतकी मदत करू शकतो. नाही त्याला तो तसा एफर्टलेसच माणूस आहे खूप, तर ते मजा येते त्याच्यामुळे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.